सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, सकाळचे वाजलेत 9 आणि मी आत्ता निघालो ते आमच्या मामांच्या शेतावरती. पाऊस चालू झाला 7 तारखेला आणि त्याच्यानंतर चालूच आहे, रिमझिम रिमझिम चालू आहे. रोज एखादी अर्धा तास सर येते आणि जाते. म्हणजे पावसामध्ये अजून पाहिजे तसा काय अजून जोर नाही, त्यामुळे आमच्याकडे काय अजून वलगण वगैरे लागले नाही. पण तरवे वगैरे बघा मस्त झालेत. तरव्यांसाठी पूरक असा पाऊस रोज पडतोय, पण अजून पावसाचं म्हणजे अशी मोठी सर अजून काय अजून सुरू झाली नाही. त्यामुळे होईल लवकरच. आता बघ मस्त असं कडाक्याचं ऊन पडलं आहे आणि संध्याकाळी असा अर्धा तासभर पाऊस पडतो, नंतर मग थांबतो. चला तर मग निघालो आता शेतावरती मामांच्या, जरा बघू, फिरून येऊ, जरा राऊंड मारून येऊ म्हटलं. आणि बघा ना, पाऊस चालू झाला, त्याच्यानंतर जमिनीने मस्त ओलावा पकडला आणि आता शेतीच्या कामांना सुरुवात झाली. बघा सगळीकडे उखळणी चालू आहे इकडं. उखळणीची कामं चालू आहेत. ते बघा तिकडे पण नांगर धरून. चला तर आता निघालो ते मामांच्या शेतावरती. बघू तरवे बघा केवढे मोठे झालेत. पाऊस जर असाच जर रोज चालू राहिला ना तर एक 10-15 दिवसात भातं लावायला येतील. पण त्याच्यासाठी मोठा पाऊस पण झाला पाहिजे, कारण शेतामध्ये पाणी पण पाहिजे ना चिखल करण्यासाठी. अजून शेतांमध्ये बघा पाणी अजून तसं साचलं नाही व्यवस्थित असं. आता मोठा पाऊस येईल त्याच्यानंतरच. तरवे मस्त झाले. सगळीकडेच उखळण्याची कामं चालू आहेत बघा, नांगरून घेतात लोक. तिकडं पण चालू आहेत. मी आता आलो आहे ते भाटीमध्ये आणि बघा सगळीकडेच उखळण्याची कामं चालू आहेत. बघा पाऊस चालू झाला, पण अजून बघा विहिराला अजून पाहिजे तसं पाणी नाही, कारण पाऊस अजून पाहिजे तसं झाला नाही. नाहीतर हा विरा आहे ना पूर्ण ओसांडून वाहतो एकदम. इकडं आम्ही लहानपणी पहिले भरपूर पोहायला यायचो विरावरती.
बघा, काही वर्षांपूर्वी इथं बंधारा घातला आहे, नाहीतर अगोदर इथं बंधारा वगैरे नव्हता पाणी अडवण्यासाठी. आणि इकडे सगळं आमच्या गावातल्या लोकांची sheti आहे. आणि ह्या विऱ्याच्याच बाजूला बघा ना, हे आहे माझ्या मामाचं चोंड. हे एकच चोंड आहे एवढं मोठं. इकडे बघा, मामांच्या शेतावरती आलो आणि इकडे बघा कोणीतरी साप मारून टाकलं इथं. कोणता साप आहे माहिती नाही, पण साप मारून टाकलं. मण्यारच वाटते. हो, मण्यार जातीचा साप आहे. आणि हे बघा, हे आमच्या मामाचं चोंड आहे. यंदा पाऊस लवकर चालू झाला आणि लोकांनी तरवे वगैरे पेरून घेतले आणि तरवे पण यंदा मस्त आलेत एकदम. आणि पाऊस पण रोज पडतोय चांगला, एक अर्धा तास तरी रोज सर आहे. एक 10-15 दिवसात आता भातं लावायला येतील, पण त्याच्यासाठी मोठा पाऊस झाला पाहिजे, कारण चोंड्यांमध्ये ना चिखल करण्यासाठी बघा अजून पाणी नाही. फक्त रोज अर्धा तास पाऊस पडून काय होणार नाही. आणि हा बघा ना, हा तर रोज सकाळात लेट पेरला आहे ना, त्यामुळे बघा विरळ आला आणि अजून झाला नाही पाहिजे तसं. मोठ्या पावसाला अजून तशी पाहिजे तशी सुरुवात झाली नाही. पावसात तसं म्हटलं तर अजून जोर नाही, पण होईल. 21 तारखेनंतर हवामान खात्याने पाऊस सांगितला आहे भरपूर. चला तर मग आता निघालो आहे. इकडं आलो होतो भाटीमध्ये, आता इथूनच जाऊ देवाच्या तळात आणि मग तिकडून घरी जाऊया. हा बघा, हा एक बंधारा आहे. आणि इकडे बघा बऱ्यापैकी पाणी साचलं आहे, पावसाचंच पाणी, नाही तर हे उन्हाळी ओसाड असतं एकदम. आणि इकडे पावसाळी पोहायला यायची मजाच वेगळी असते. मस्त इकडं दगडीवरून ना पाणी पडतं, मग तिथं धबधब्यासारखं पाणी होतं ना, मग तिथं पोहायला मजा येते एकदम. मित्र मित्र असतो इकडं सारखे. आणि मी आता पोहोचलो आहे ते देवाच्या तळात. बघा ना, हे आहे भैरी देवीचं मंदिर, हे आहे हनुमानाचं मंदिर आणि तिकडं वरती आहे ते शंकराचं मंदिर आहे. शेतावर बघा ना, कुंपण घालण्यासाठी करवंदीची काटेरी घेऊन चाललेत. आणि इकडे बघा मामा उखळणी करून घेतात. इकडंच पहिल्यांदाच नांगर फिरवतात पाऊस पडायला सुरुवात झाल्यापासून.
मामा सकाळी आले होते, सकाळी 6 वाजता नांगर घेऊन इकडं. तिकडचे 2 चोंडी केलेत तिकडं बघा, मामी पण काम करतात तिकडं. 3 चोंडी मामांनी घेतलेत करून आणि आता इकडं खाली चालू आहे.
याला उकलन करायला आलोय. हो हो. अरे ते लय वैताग येतात रांडाचे. कुठल्या कुठे जातात आहे घालतायत ते. आता बघू दे कसं चालता होता तुझे, बघू दे खरं.
आधुनिक तंत्रयुग विकसित असताना देखील शेतामध्ये बघा ना, नांगर धरून नांगरणी करणे हे फक्त तुम्हाला कोकणातच बघायला मिळेल. आणि हे सगळं बघणारी मला वाटतं आमची शेवटची पिढी असावी, कारण एका 10 वर्षानंतर हे नांगर वगैरे सगळी पद्धती बंद होईल आणि आधुनिक तंत्रयुग पद्धतीच विकसित होईल असं तरी वाटतं आहे. पण मस्त वाटतं हे सगळं बघताना. हे सगळं दृश्य नजरेत टिपण्याची एक मजाच वेगळी आहे. आज इथं ना उखळणी झाल्यानंतर एक 5-6 दिवसांनी परत डबल तास मारायला यायला लागले. तर नांगर जरा थांबून
पाणी प्यायला आलेलो आहे.
मामांनी जरा विश्रांती घेतली, कारण सकाळी 6 वाजल्यापासून आलेत ना.
हां, विश्रांती. 6ला, हो 6ला.
जरा पाण्याचा ब्रेक.
नाही, एक तासभर दुसऱ्या तासाला ना तिथंच अंतर ठेवून तास टाकला ना तरी माती फुल पडते, असं आहे ते.
अजून पावसात जोर नाही पाहिजे तसा ना.
नाही नाही, अजून 10-1 दिवस तरी जातील हे भात वाढायला. हां, लवकरात लवकर नाही व्हायचं.
जिथं जिथं तास नाही लागला ना तिथं बघा मामी कुदळ मारून घेतात.
पावसाने अचानक हजेरी लावली, त्यामुळे बघा पळत आलोय आणि एका ठिकाणी थांबलोय आडोशाला. अर्धा तास एवढा जोरात पाऊस आला, येता येता संपूर्ण भिजलो आणि आता पोहोचलोय बघा घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.